शिक्षण प्रसारक मंडळाच्या विद्यामंदिर प्रशालेत शिक्षणाव्यतिरिक्त कौशल्य व तंत्रशिक्षण दिले जात आहे. विद्यामंदिर प्रशालेत मराठी, इंग्रजी, सेमी इंग्रजी माध्यमांचे विभाग आहेत. या विभागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण दिले जात आहे. विद्यामंदिर प्रशाला ही विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व सर्जनशीलता जोपासणारी शाळा आहे, असे मुख्याध्यापक पी.
त्यामध्ये असे वेगवेगळे उपक्रम किंवा एक
जे. कांबळे यांनी सांगितले. विद्यामंदिर प्रशालेत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत श्री.
शासकीय याच्यामध्ये कार्यरत नाव मी ऐकलं.
कांबळे बोलत होते. यावेळी शिक्षिका व्ही. व्ही. जाधव, शिक्षक अच्युत वणवे, जे.
तुमच्या शाळेतून मला मलखांब आणि लाठ्या वॉर बॅडमिंटन खेळले
जे. शेळके, आर. शेळके, दिव्या सावंत, शर्मिला केळुसकर, श्वेता करमळकर आदी उपस्थित होते.
आणि गेल्या वर्षी सुरुवात केली.
नमस्कार. शिक्षण प्रसारक मंडळ कणकवली संचलित विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला, विद्यामंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, विद्यामंदिर प्राथमिक विभाग ही शैक्षणिक संकुल सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नावाजलेलं संकुल आहे. विद्यामंदिर प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थी संख्या वाढवण्याच्या दृष्टीनं वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत आहोत. त्याचप्रमाणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारं इंग्रजी शाळा एक सर्वसामान्य माणसांना परवडेल, सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींच्या मुलांना इंग्रजी शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी संस्थेनं इंग्रजी माध्यमाची शाळा स्थापन केलेली आहे. एक दर्जेदार शिक्षण देणारी शाळा म्हणून इंग्रजी शाळेकडं पाहिलं जातं. विद्यामंदिर माध्यमिक प्रशाला ही गेली 73 वर्ष सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींच्या शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत आहे. त्याच पद्धतीनं वेगवेगळे उपक्रम प्रशालेमध्ये राबवून एक नाविन्यपूर्ण शिक्षणाचं संकुल बनवण्याचा प्रयत्न आमच्या शिक्षण संस्थेनं निर्माण केलेला आहे. यासाठी मुख्याध्यापक म्हणून मी आणि माझे सर्व सहकारी सर्वसामान्य विद्यार्थ्यांसाठी त्यांचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यासाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवत असतो. विद्यार्थ्यांच्या शरीर सौष्ठवासाठी क्रीडा संकुल आम्ही उभा केलेला आहे. तज्ज्ञ क्रीडा मार्गदर्शकांचा, प्रशिक्षकांचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास घडावा, नाविन्यपूर्ण शिक्षण मिळावं यासाठी विज्ञान शिक्षण, भाषा संकुलाचं शिक्षण, शारीरिक शिक्षण, चित्रकला, संगीत या विषयाचं विशेष प्रावीण्य शिक्षण आणि गणित विषयाचं संबोध परीक्षा, NTS, MTS, KTS यासारख्या स्कॉलर परीक्षासुद्धा आम्ही राबवत आहोत. विद्यार्थ्यांच्या ह्या वर्षीचा 2024 सालचा शालांत परीक्षेचा निकाल हा उच्चांक निकाल संस्थेच्या इतिहासामध्ये लागलेला आहे. 99.47% निकालाची परंपरा लागून आमची शाळा यशाची मानकरी ठरलेली आहे. आमच्या प्रशालेमध्ये शबुरी नानचे ह्या विद्यार्थिनीनं 96.80% गुण मिळवून प्रशालेमध्ये प्रथम येण्याचा मान मिळवलेला आहे. असे 5 विद्यार्थी यशाचे मानकरी ठरलेले आहेत. ह्या सर्व यशाच्या मागे माझे सर्व सहकारी शिक्षक आणि बंधू भगिनी विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात. जे विद्यार्थी कमकुवत आहेत, ज्यांचा बुद्ध्यांक कम आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन कृतीशाळा आम्ही आयोजित करत असतो. आणि त्याचबरोबर स्कॉलर्स विद्यार्थ्यांसाठी त्यांचा शैक्षणिक विकास होण्यासाठी, त्यांचा बुद्ध्यांक उंचावण्यासाठी स्कॉलर बॅचचे वर्ग आपण स्थापन केलेले आहेत. स्कॉलरशिप, NNMS, शासकीय सर्व सर्व परीक्षा या आम्ही राबवत असल्यामुळं विद्यार्थ्यांचा प्रशालेकडे प्रवेश घेण्याचा ओढा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. याचं कारण असं, नाविन्यपूर्ण प्रयोग, त्याचबरोबर शिस्तबद्धता, सर्वसामान्य माणसांच्यापर्यंत शिक्षण पोहोचवण्याची कुवत, या सर्व उपक्रमामुळं विद्यामंदिर माध्यमिक शाळा ही दिवसेंदिवस विकासाच्या पैलतीराकडे नेण्याचा प्रयत्न माझ्या सर्व शिक्षक सहकार्याने केलेला आहे. आणि त्यामुळं प्रवेश क्षमता इथून पुढे वाढावी यासाठी आम्ही सर्वसामान्य विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून शिक्षणाचा प्रवाह हा नेहमी विकसित व्हावा यासाठीच आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि त्यासाठी सातत्यानं शिक्षण हा विकास करण्यासाठी प्रयत्न व्हावा हाच आमचा सर्वसामान्य प्रयत्न आहे. आणि त्यासाठी समाजातल्या सर्व दानशूर, होतकरू आणि जे शाळेचा दृष्टिकोन जे वाढवणार आहेत अशा व्यक्तींची साथ आम्हाला लाभावी तरच शिक्षणाचा विकास होईल, एवढं सांगून मी थांबतो. धन्यवाद.